श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी प्राजक्ता तुमच्या हृदयस्थानी जे गुरुतत्व आहे त्या गुरुतत्वाला मनापासून कोटी कोटी नमस्कार करत आहे. आज सुवर्ण शक्ती ध्यान नारायणी कवच कृपा प्राप्त दिवस पहिला आहे आणि ह्याचे तुम्ही साक्षीदार आहात, म्हणून सर्वात प्रथम मला तुमचे धन्यवाद मानायचे आहेत आणि ह्या स्वामीमय पहाटेच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. ही वेळ जी सुवर्णकाळ तुम्हाला देणार आहे, फार यश, सुख, समृद्धी तुमच्या आयुष्यामध्ये वाढवणार आहे. ह्या वेळेचे तुम्ही साक्षीदार आहात म्हणून मनापासून महाराजांचे धन्यवाद तर मानाच, परंतु स्वतःचे धन्यवाद जरूर माना, कारण इथे तुम्ही आज या क्षणाला ध्यानासाठी बसणार आहात. इथे जेव्हा आपण महाराजांच्या समोर बसतो ना, तेव्हा नेहमी कोरी पाटी घेऊनच बसायचं. इथे मला काही माहीत आहे, मला काय जाणून घ्यायचं आहे, या कोणत्याही अपेक्षा न ठेवता फक्त मी इथे बसले आहे ना, हेच माझ्यासाठी भरपूर आहे, हे मनातून चिंतन करायचं आणि आपली रेकी साधना सुरू करायची असते. महाराजांशी ज्याला जवळीक साधायची आहे ना, त्याला काय खरं तर लागतं, तर तिथे फक्त मनातली जी सात्विकता आहे, मानसिकता जी शुद्ध आहे ना, तीच फक्त महाराजांच्या चरणी अर्पण करणं इथे अपेक्षित असतं. इथे चूक झाली तरी महाराज नक्की क्षमा करत असतात, पण त्या चुकीची जाणीव ही तुम्हाला व्हायला हवी. महाराज माफ जरूर करतात. पण एक मात्र नेहमी लक्षात ठेवा, ज्याला स्वार्थीपणाची कीड लागली किंवा मीपणा ज्याच्यामध्ये भिनला असेल ना, किंवा मी हे करतो, माझ्यामुळे हे, ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला वाटत असतील तर मात्र महाराज आपल्यापासून लांब राहतील. त्यामुळे जर आपल्याला इथं एकरूप व्हायचं आहे तर फक्त समर्पण, म्हणजे ज्याला आपण सरेंडर म्हणतो, ही भावना अपेक्षित आहे. इथं मला पोहोचणारा माझा बाप माणूस माझा ब्रह्मांड नायक आहे. तिथं माझ्या केसाला हात लावायची कोणाची काय भिशात. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो ना की महाराज माझ्यासोबत आहेत, तेव्हा बाकी सगळ्याच गोष्टी त्या क्षणापासून दुय्यम होतात. जेव्हा आपल्याला हे समजतं तेव्हाच खरं तर आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात होते. तीच खरी नांदी असते. इथे खूप जण कधीकधी म्हणतात सुद्धा की मला अनुभव येत नाहीत, मला नाही काही दिसत इतरांसारखं, का बरं असं? तर कुठेतरी इथं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तिकडे नक्कीच कुठेतरी मीपणा दडला आहे, कुठेतरी नक्कीच तो स्वार्थीपणा आहे आणि हाच स्वार्थीपणा आपल्याला नडत असतो आणि ज्याच्यामुळे हे जे आपले जे अनुभव आहेत ना, ते तुमच्यापासून दुरावले जातात.
म्हणून नेहमीच आपली मानसिकता जरूर तपासावी. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे विकार माणसाचे फार मोठे शत्रू आहेत. यातील एक एक जरी आपल्याला जडला ना तरीही माणसाचा नाशच होत असतो. पण महाराज या विकारांपासून पूर्णपणे विरक्त होते. पण माणसाला हे सांभाळणं कठीण जातं. म्हणून कुठे ना कुठे तरी आपण ध्यानातून सेवा करावी. सेवेची जी गोडी आहे ना ती जेव्हा तुम्हाला लागते तेव्हा मात्र तुम्ही खरंच मनापासून एकरूप होता त्या स्वामी चरणाशी. ही जी सांगड आहे ना घालण्याची आपल्याला सवय या रेकी साधनेमधून लागलेली आहे. आणि म्हणूनच आज पर्व पहिलं, दुसरं, तिसरं आज आपण हे जेव्हा एकत्र सामुदायिकरित्या जेव्हा बसून करतो तेव्हा ही जी ऊर्जा आहे आणि आज नारायणी शक्ती कवच कुंडलातून जे प्राप्त होणार आहे, ही सुवर्ण शक्ती ध्यान साधना जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. कारण इथं आपण कुठेतरी समर्पित होत आहोत, हीच एकमेव भावना रुजू झाली आहे आणि हीच पाळायची आहे बरं का. कारण जेव्हा तुम्ही एकनिष्ठ राहता महाराजांच्या समोर, जिथे आपण स्वतःला शून्या इतकी सुद्धा किंमत न देता आपण इथे आपले वडील आहेत, आपले महाराज आहेत, हे फक्त पाहून समोर बसायचं असतं, बाकी काही अपेक्षित नाही. कसलाही जादा विचार करायचा नाही किंवा काल काय घडलं याचाही विचार करू नका. समजा ध्यानात विचार आलेच तर येऊन दे, ते निघून जाण्यासाठी असतात, त्याची काळजी महाराजांना नक्की आहे. त्यामुळे आपल्याला इथे फक्त शांत चित्ताने डोळे मिटून बसणं अपेक्षित आहे. आता कसं असतं ना, कधी जे स्वार्थी आहेत, ज्यांना मीपणाचा अहंकार जडला आहे, ज्यांना इगो आपण म्हणतो तो आहे, कोणत्या ना कोणत्या तरी नात्यामध्ये तो इगो प्रकर्षाने जर का वर डोकावत आहे तर त्या व्यक्तीला तो स्वतः चूक करत आहे हे समजतच नाही. आणि हे समजत नाही त्यामुळे अनुभव येत नाहीत. कारण जेव्हा त्या मनाच्या गाभाऱ्यामध्ये ती स्वार्थीपणाची गादी तुम्ही घालता त्यावरती स्वामींना नक्कीच विराजमान व्हायचं नसतं. म्हणून तिथे शुद्ध चेतन शक्ती लागते आणि ती रेकीमधून आपण नक्कीच आत्मसात करत असतो. ज्यांना हे कळलं की मी चुकत आहे किंवा मी स्वार्थी आहे, मला मीपणा दूर ठेवायचा आहे, तोच स्वतःमध्ये काहीतरी सुधारणा करू शकतो.
अन्यथा बाकी सगळे जिवंत मढी आहेत. खरंच सांगा, जेव्हा जन्म तुम्ही घेतला तेव्हा काही घेऊन आलात का? तर नाही. तुम्ही फक्त स्वतःचे संस्कार, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची शक्ती इथे महाराजांनी आशीर्वाद स्वरूप दिली आणि त्यातून आपला जन्म झाला. त्याचप्रमाणे जेव्हा आपण इथून जाणार आहोत तेव्हासुद्धा आपण काय घेऊन जाणार? तर हेच पुन्हा संस्कार, कर्म हेच आपण घेऊन जाणार आहोत. मग ही जी काही गोडी आपल्याला रेकीमधून स्वामींच्या आशीर्वादामुळे प्राप्त झाली आहे, त्यामुळे आपले जे काही कर्म आहेत, जे काही आपले वाईट मनामधले विचार आहेत, ते जर आपल्याला दूर ठेवायचे असतील तर ही साधना फार महत्त्वाची आहे. जिथे आपण स्वतःवरती नक्कीच जो व्हाईट लाईटचा फ्लो पाहत असतो तो एक प्रकारचा आपण स्वतःवरती केलेला अभिषेक आहे. जेव्हा तुम्ही शॉवरच्या खाली उभे राहता आणि सुंदर प्रकाराने तुमची स्नान तुम्ही करता, तुमची आंघोळ होत असते, तेव्हा तुम्हाला जितकं फ्रेश वाटतं ना, अगदी त्याहून हजार टक्के जास्त तुम्ही जेव्हा साधनेत बसता तेव्हा तुम्हाला त्या एनर्जीज, त्या ऊर्जा तुमच्या अंगावरती ज्या मिळत असतात त्यांचा फक्त स्वीकार करायचा असतो आणि म्हणून आपल्याला इथे बसायचं आहे. आणि ह्यासाठीच आपण भाग्यवान आहोत की आपण आज या दिलेल्या वेळेमध्ये इथे एकत्र जमून आपण ही साधना करणार आहोत. त्यामुळे आता तुमचा मी जास्त वेळ घेत नाही, एवढंच सांगेन की आपल्याला स्वतःचा स्वार्थीपणा तर सोडायचाच आहे, स्वतःचा मीपणा अजिबात स्पर्श करायला त्याला द्यायचं नाही. कारण अंतर्मनामध्ये जो आपला गाभारा आहे ना, त्यामध्ये आपल्याला स्वामींना विराजमान करायचं आहे. आणि जेव्हा स्वतःच्या आत तुम्ही स्वामी विराजमान झालेले पाहाल तेव्हा जे आयुष्य आहे ते फार वेगळ्या प्रकाराने तुमच्यासमोर येईलच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.